हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. आज जरा वेगळ्याच विषयावर बोलायचं ठरवलं आहे. ठरवलं आहे असं म्हणण्यापेक्षा बोलावं लागतं असं वाटतं आहे, कारण की जेव्हा आपण सगळी घरातली कामं वगैरे उरकल्यानंतर जेव्हा माझ्या तरी असं बघण्यात आलं की सोशल मीडिया जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा सगळ्यात जास्त असतं की इकडे एवढी गुंठा जागा विकणे आहे, तिकडे तेवढी गुंठा जागा विकणे आहे, कोकणात समुद्राच्या बाजूला, खाडीच्या बाजूला. परत आत्ताच मी एक पोस्ट बघितली की काजूची बाग विकणे आहे वगैरे. तर मला एक कळत नाही की एवढ्या बागा किंवा एवढ्या जागा का विकायला निघतात आहेत. म्हणजे सगळे बोलतात आमचा कोकण असा, आमचा कोकण तसा, येवा कोकण आपलाच असा वगैरे वगैरे. मग कोकणातली माणसं गेली कुठे? कोकणामध्ये एवढ्या जागा विकायला का निघतात आहेत? आणि विकायला जरी निघाल्या तरी विकणाऱ्यांना चला काय गरज असेल किंवा काय असेल, पण जे विकत घेतात किंवा जे दलाल आहेत त्यांना मला वाटत नाही की असं वाटत नाही का की आपण अशा पद्धतीने थोडा थोडा करून महाराष्ट्र विकत आहोत किंवा ह्या जागा समजा परप्रांतीयांनी घेतल्या. जे दलाल इतके असतात ना की मराठी नसेल, अमराठी असेल, कुठलाही अमराठी असेल आणि त्याने काही रक्कम जर त्यांच्यासमोर टाकली अवाच्या सव्वा तर ते त्यालाही जागा विकायला मोकळे होतात. नाही तर त्यांचा धंदाच आहे, आता काय बोलायचं ह्या बाबतीमध्ये. पण अशा पद्धतीने आपला महाराष्ट्र विकला जातोय किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण स्वतः अमराठी लोकांना या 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 आमच्या जागा घ्या आणि आम्हाला हिकलून हकलून द्या अशा पद्धतीने त्यांना आमंत्रित करतो असं वाटत नाही का? ज्यांच्या अशा जागा पडीक आहेत त्यांनी पडून राहू दे, आज ना उद्या भविष्यामध्ये तुमच्या मुलांसाठी तुमच्या म्हातारपणामध्ये तरी त्या कामाला येते. ह्याची थोडी तरी म्हणजे भविष्याचा विचार करून तरी डोक्यात ठेवून त्या जागा तशाच पडून ठेवा ना, काय फरक पडणार आहे तुम्हाला? म्हणजे तिथे झाडं वाढतील, जनावरं राहतील, राहू देत ना, कोणीतरी येऊन तिथे राहून नंतर भविष्यातलं तुमचं स्थानच तिथे काढून टाकणार असेल. आज नाही तुम्हाला गरज, पण उद्या समजा तुमच्या मुलांना वाटलं नाही आम्हाला इथे नाही राहायचं किंवा आम्ही ज्या आता ठिकाणी आहोत, मुंबईत आहोत, फलाना फलाना ठिकाणी कुठेही असं, आम्हाला इथे नाही राहायचं, आम्हाला आमच्या मूळ गावी जायचं आहे, तिथे काय तेव्हा तिथे गेल्यावर तुम्ही काय खाणार, माती किंवा काय दुसऱ्याच्या दारात राहणार तुम्ही लोक? अरे का म्हणजे खरंच कळत नाहीत की लोकांना इतकं का पडलंय की ही जागा पडून राहिली आहे तर आता आम्ही त्याला विकायला पाहिजे. आत्ता विकताय, आत्ता तुम्ही तरुण आहात किंवा आता तुमचे हातपाय शाबूत आहे, तरुण आहात, पण जेव्हा म्हातारपण जवळ येतं ना तेव्हा गरज वाटते नको आपण आपल्या गावी जावं, तिथे चांगलं ऑक्सिजन घ्यावा, हे करावं ते करावं. तेव्हा कुठे जाणार? दुसऱ्याच्या दारामध्ये. मग तेव्हा तुम्ही जाणार, मग तिथे जागा शोधणार, मग ती विकत घेणार. आहे त्या जागा सडू द्यात ना, पडू द्यात ना जागेवरती. भविष्यात किती ती महत्त्वाची गोष्ट आहे तर का तुमच्या लक्षात येत नाही? म्हणजे आधीचे पूर्वज लोक म्हणायचे ना की दारातली मातीसुद्धा विकू नये. अरे यार, माती काय तुम्ही ताकीच्या अख्खी दारं काय घरं सगळं विकायला निघालेले आहेत आजकाल. तर प्लीज कुठेतरी लोकांनी हे लक्षात ठेवा की आपली भले ती किती एक हाताची जरी जागा असेल ना तरी प्लीज विकू नका. आणि प्लीज दलालांनी पण ह्या गोष्टी थोड्या लक्षात ठेवा की विकतोय ना तर अमराठी माणसाला नको, मराठी माणसाला विका, जेणेकरून मराठी माणूसच तिथे येईल आणि आपला महाराष्ट्र कुठेतरी मराठी माणसांचाच राहील.
आत्ता कुठेतरी दिसतं की चिपळूणमध्ये असं निघालं की ही जागा बाहेरच्या माणसांना विकणार नाही वगैरे वगैरे, असे बोर्ड दिसायला लागले. मग सगळ्यात जास्त बोर्ड तर हेच असतात की इकडे 2 गुंठा, तिकडे 2 गुंठा, 4 गुंठा विकायला निघाली, पाणी आहे, अमकं आहे, तमकं आहे. तर ते किती इलिगल आहे, लिगल आहे, काहीच माहिती नसतं त्यातलं. आणि लोक डोळे झाकून घेतात. आणि जास्त करून जे अमराठी असतात त्यांच्याकडे पैसा असो नसो त्यांना जागा पाहिजे असते. ती लोक हवाई तेवढे पैसे टाकतात आणि ती जागा घेतात. आणि आपण मूर्ख लोक आहोत, खरंच मराठी लोक मूर्ख आहे की ती लोक फक्त काही पैशांसाठी आपल्या भविष्याचा विचार न करता धडाधड जागा विकायला लागलेले आहेत. प्लीज थोडा तरी भविष्याचा विचार करा. भविष्यामध्ये आपल्या मुलांसाठी ती जागा किती महत्त्वाची आहे ना, हा थोडा तरी म्हणतात ना दूरदृष्टी ठेवून विचार करा. आणि जागा असेल, सडू दे पडू दे, पण ती तुमचीच असेल. उद्या गेला तर तुम्ही हक्काने तिथे उभं राहू शकता. विकली तर तुम्हाला गावात सुद्धा कोणी उभं करणार नाही आहे. तर प्लीज जागा विकू नका, त्यात जपून ठेवा.